हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 5वा श्लोक वाचायला आज आपण सुरू करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अपरा इयम इतस्तु अन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो यया इदं धार्यते जगत्. भाषांतर, हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. शब्द जाणून घेऊया. अपरा, अपरा शब्दाचा अर्थ बघून सांगते आहे. अपरा म्हणजे कनिष्ठ, इयम ही, इतः म्हणजे काय आहे, ज्याच्याबद्दल आत्ताच भगवंतांनी 7.4 मध्ये चर्चा केली आहे, ती कशी आहे, ते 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 वर्णन आहे, ती जी शक्ती आहे त्याचं ते कसं आहे, भगवंत म्हणतात अपरा कनिष्ठ आहे, इयम ही सगळी कनिष्ठ शक्ती आहे. हा, इतः, इतःचा शब्द आहे काय, या व्यतिरिक्त. तर आता 7.4 मध्ये मी कनिष्ठ शक्तीची चर्चा केली, पण या व्यतिरिक्त पुढे काय म्हटलंय, तू, तू म्हणजे काय, परंतु, परंतु काय म्हटलंय, अन्याम प्रकृतीम म्हणजे अन्य प्रकृती आहे, अन्य शक्ती आहे. विद्धी, विद्धी म्हणजे काय, जाणण्याचा प्रयत्न कर अर्जुना, मी हे तुला सांगतोय, हे नीटपणे तू जाणून घे. मे, मे म्हणजे माझ्या आणि पराम म्हणजे परा श्रेष्ठ. तर भगवंतांनी सांगितलं की 7.4 मध्ये मी माझी अपराशक्तीबद्दल सांगितलं, परंतु आणखीन माझी दुसरी शक्ती आहे, ती कशी आहे, प्रकृती आहे, ती श्रेष्ठ आहे, परा आहे. परा मे पराम, परा श्रेष्ठ अशी शक्ती आहे. तर परा म्हणजे काय, आध्यात्मिक सचेत अशी शक्ती आहे. तर दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे जीवभूताम महाबाहो. महाबाहो हे अर्जुनाला म्हटलं आहे, हे बलशाली बाहू असलेल्या अर्जुना, जीवभूताम म्हणजे त्या शक्तीला जीवभूत असं म्हटलं जातं.
पुढे आहे यया इदम धार्यते जगत. यया म्हणजे ज्याद्वारे, इदम तर आपण जी शेवटची ओळ वाचली भाषांतराची की हे जे जीव आहेत ते काय करतायत, कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर यया इदम म्हणजे हे जे श्रेष्ठ पराशक्ती आहेत ते काय करतात, धार्यते जगत. हे जगतामध्ये ही भौतिक शक्ती ज्याचा मी 7.4 मध्ये उल्लेख केला त्याच ते धार्यते म्हणजे ते त्यांचा उपयोग करतात, त्या भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर उपभोग घेतात, एकदा भाषांतर वाचते म्हणजे आपल्याला कंटिन्युएशन कळेल. हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर कनिष्ठ भौतिक प्रकृतीची साधनं म्हणजे कोणती, ज्याच्याबद्दल भगवंतांनी 7.4 मध्ये म्हटलं आहे. तर उपभोग घेतात ह्याचा अर्थ वैष्णव आचार्य समजवतात की आता आपण एका घरात राहतो, तर घरात विविध वस्तू असतो, त्या वस्तू असतात, तर त्या वस्तूंचा आपण सगळेजण काय करतो, वापर करत असतो वेगवेगळ्या स्वतःच्या कार्यांसाठी. याला म्हटलं जातं उपभोग घेणे. हा, तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात की कारखान्याला कारखान्याचा मालक आणि कामगार हे चालवतात. तर सचेत व्यक्ती असल्याशिवाय कारखाना कार्यरत करणे अशक्य आहे. हा, हे आपल्याला कळलं. नुसते कारखान्यात मशीने आहेत तर कारखाना चालू शकेल का? नाही. तिकडे एक सचेत चेतना असलेला व्यक्ती असायलाच पाहिजे. जसं दुसरं उदाहरण दिलं जातं की आपण म्हणतो की हॉस्पिटल, हे हॉस्पिटल आता सुरू झालेलं आहे, म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, नर्स, रुग्ण आहेत, वेगवेगळे उपचार करण्याच्या सुविधा आहेत, सगळं आहे. जर हे सगळे व्यक्ती नाही आहेत तिथे, डॉक्टर नाही, नर्स नाही, रुग्ण नाहीत, कोणी नाहीत आणि नुसतं सुसज्ज हॉस्पिटल यंत्रसामुग्रीनी बनलेलं आहे, तर ते हॉस्पिटल कार्यरत आहे असं म्हणू शकतो का आपण? नाही. तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात की देशाचं सरकार आहे ते तुरुंग बनवतात. का बरं बनवतात? कारण देशामध्ये, राज्यामध्ये अयोग्य जे कार्य करणारे लोक आहेत त्यांना दंडित करण्यासाठी, सुधरवण्यासाठी तुरुंगात ठेवलं जातं. तिथे राहून हा कैदी जो असतो तो काय करतो, तुरुंगातील वस्तूंचा उपभोग घेतो. तर अनेक सारे कैदी आहेत, ते त्या तुरुंगात राहतात, तिथे त्यांना अन्न दिलं जातं, ते अन्न ते खातात, पाणी पितात, तिकडच्या पाण्याने स्नान करतात, तिथे ज्या तुरुंगात ज्या त्यांना जागा दिल्या असतात तिथे ते झोपतात. म्हणजेच त्याला काय म्हटलं जातं, ते त्या वस्तूंचा उपभोग घेतात, उपयोग करतात. तर हा जो या श्लोकात शेवटून दुसरा शब्द आहे धार्यते, तर धार्यते या शब्दाचा अर्थ आहे उपयोग केला जातो, उपभोग घेतला जातो. तर आपण नीटपणे जाणलं पाहिजे की उपभोग घेण्याची क्षमता सचेत जीवातच असते. म्हणजे जीव आहे तोच उपभोग घेऊ शकतो, जड पदार्थ उपभोग घेऊ शकत नाही. एवढं आपल्याला कळलंय. आता आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचूया. 7.4 मध्ये वर्णन केलेली प्रकृती शक्ती ही निकृष्ट कनिष्ठ मानली जाते, कारण ती प्रकृती शक्ती ही जड आहे आणि ती शक्ती भोग्य असते, तिचा वापर केला जातो, तिचा उपयोग केला जातो. <clears throat> भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे महाबाहो, हे तू जाणून घे की जीव सुद्धा माझीच प्रकृती, माझीच शक्ती आहेत, पण ते आधी वर्णन केलेल्या शक्तीपेक्षा श्रेष्ठ आहेत. जीव आहेत ते 7.4 मध्ये सांगितलेल्या ज्या भौतिक शक्ती आहेत त्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत. का? कारण जीव हे चेतन आहेत, ते जीव कनिष्ठ शक्तीचा उपभोग घेतात. ते चेतन आहेत म्हणजेच त्या जीवांमध्ये ज्ञानशक्ती असते, म्हणजेच ते जाणतात मी आहे आणि मी इतरांपेक्षा वेगळा आहे. तर जीवांना जाणीव असते, संवेदना असते, अवेअरनेस असतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की यया इदम धार्यते जगत असं सांगून भगवान श्रीकृष्ण जीवात्मा ही जी भगवंतांची शक्ती आहे ती श्रेष्ठ असल्याचं कारण समजवतात. तर हे जीव आहेत ते काय आहेत, भगवंतांची चेतन परा प्रकृती आहेत. ते जीव या ब्रह्मांडामध्ये, या ब्रह्मांडातील भौतिक घटकांचा वापर करतात. स्वतःच्या आहार, निद्रा, भय, मैथुन यासाठी अनेक साऱ्या या गोष्टी आहेत, घटक आहेत, भौतिक घटक यांचा वापर करतात. आणि म्हणून त्यांना म्हटलं आहे या श्लोकामध्ये भाषांतरात की हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर तात्पर्य वाचूया. <clears throat> या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की जीव हे भगवंतांची पराप्रकृती आहेत. अपरा प्रकृती ही पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार या विविध तत्वांद्वारे प्रकट होते. तर जीव ही भगवंतांची पराप्रकृती आहे. परा म्हणजे काय? श्रेष्ठ. ते जीव सचेत आहेत, जीव अचेत नाहीयेत, जीव हे जड नाहीयेत. तर जीवांमध्ये चेतना असते आणि जी अपरा प्रकृती आहे 7.4 मध्ये सांगितलेली त्यामध्ये चेतना नसते. पुढे वाचते, भौतिक प्रकृतीचे स्थूल पृथ्वी इत्यादी आणि सूक्ष्म मन इत्यादी हे दोन्ही प्रकार कनिष्ठ शक्तीपासून उत्पन्न होतात. तर पृथ्वी आणि पृथ्वी इत्यादी म्हणजेच काय आहे, पंचमहाभूत जी आहेत त्यांना काय म्हटलं जातं, स्थूल तत्व म्हटलं जातं. आणि मन, बुद्धी, अहंकार यांना सूक्ष्म तत्व असं म्हटलं जातं. तर हे जे मन, बुद्धी, अहंकार हे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत म्हणून त्यांना सूक्ष्म तत्व म्हटलं जातं. आणि हे जे पंचमहाभूत आहेत त्यांना स्थूल तत्व असं म्हटलं जातं. आणि हे दोन्ही आहे ते भगवंतांची जी कनिष्ठ शक्ती आहे, भौतिक शक्ती आहे, त्यापासून उत्पन्न होतात. पुढे वाचते आहे, विविध हेतूंसाठी या कनिष्ठ शक्तींचा उपयोग करणारे जीव म्हणजे भगवंतांची परा किंवा श्रेष्ठ प्रकृती आहे आणि या शक्तीमुळे संपूर्ण भौतिक जगत कार्य करते. तर इथे काय म्हटलं आहे, या शक्तीमुळे, या शक्तीमुळे म्हणजे जीवांची, जीव जे आहेत पराशक्ती श्रेष्ठ शक्ती आहेत, तर या जीवांमुळे संपूर्ण भौतिक जगत कार्य करते. तर कुणी म्हणेल, अरे नेहमी तर सांगितलं जातं की हे भौतिक जगत आहे ते भगवंतांनी बनवलं आहे, भगवंतांमुळे हे जगत कार्यरत होतं, आणि इथे तर लिहिलं आहे की जीवांमुळे संपूर्ण भौतिक जगत कार्य करतं, तर हे कसं समजून घ्यायचं? तर प्रभुपाद समजवतात यासाठी प्रवचनामध्ये की <clears throat> देशाचं सरकार आहे ते तुरुंग बनवतं आणि त्यात सर्व प्रकारच्या सुविधा त्या कैद्यांसाठी उपलब्ध केल्या जातात. तिथे मग कैद्यांना ठेवलं जातं. त्या उपलब्ध सुविधांचा वापर कैद्यांद्वारे केला जातो, म्हणजेच कैद्यांमुळे तुरुंग कार्यरत आहे असं म्हटलं जातं. तसंच जीवांची इच्छा जेव्हा होते की त्या जीवांना भगवान श्रीकृष्णांपासून वेगळं स्वतंत्र होऊन स्वामी बनण्याचा प्रयत्न करायचा आहे, भगवंतांची सेवा करणं आता त्या जीवांनी नाकारलेलं आहे, तेव्हा भगवंतांनी या सगळ्या जीवांसाठी हे संपूर्ण भौतिक जगत निर्माण केलं आणि जीवांच्या उपभोगासाठी सर्व सुविधा सुद्धा या भौतिक जगतात उपलब्ध करून दिल्या.
तर या भौतिक जगतात जीवांना जेव्हा पाठवलं जातं तेव्हा भौतिक शरीर दिलं जातं. इथे येऊन जीव या भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात आणि म्हणून जीवांमुळे संपूर्ण भौतिक जगत कार्य करतं असं म्हटलं जातं. तर या सर्व जीवांना भगवंतांद्वारेच कार्य करायला शक्ती सुद्धा दिली जाते आणि भगवंत परमात्मा रूपात जीवाने धारण केलेले जे शरीर आहे त्यातल्या हृदयात राहतात. जीव आहेत जे भगवंतांची श्रेष्ठ पराशक्ती आहेत, त्यांना भगवंतांद्वारेच प्रेरणा मिळते आणि मग हे सगळे जीव आहेत ते या भौतिक जगतातील विविध हेतूंसाठी, कार्यांसाठी ही जी कनिष्ठ शक्ती आहे तिचा वापर करतात, उपयोग करतात आणि या भौतिक जगतात कार्य करतात. अशा प्रकारे पराप्रकृती जी जीव श्रेष्ठ शक्ती आहे ती त्यामुळे काय होतं, संपूर्ण भौतिक जगत कार्य करतं असं म्हटलं जातं. पुढे वाचते आहे. <clears throat> जीव किंवा श्रेष्ठ शक्तींची जीव किंवा श्रेष्ठ शक्तींनी चालना दिल्या वाचून भौतिक विश्व कार्यरत होण्यास असमर्थ असते. शक्तींचे नियंत्रण हे सदैव शक्तिमानाद्वारे केले जाते आणि म्हणून जीवांना स्वतंत्र अस्तित्व नसते. ते सगळे जीव आहेत ते सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखाली असतात. तर <clears throat> भौतिक जगतात जी भगवंतांची भौतिक शक्ती आहे तिचे सगळे जे भौतिक घटक आहेत त्याचं वर्णन भगवंतांनी 7.4 मध्ये केलं आहे. तर ते सगळे घटक जड तत्व आहेत. एखादं जे चेतन तत्व आहे म्हणजे तो कोण चेतन तत्व, जीव किंवा श्रेष्ठ शक्तीने चालना दिल्याशिवाय भौतिक विश्व आहे ते कार्यरत होत नाहीत. जसं एखादा कारखाना सर्व उपकरणाद्वारे, यंत्रांद्वारे, अगदी सुयोग्य विद्युत जोडणीद्वारेही सुसज्ज आहे, तरीही त्या उपकरणांना आणि मशीनना सुरू करणारा चेतन व्यक्ती आवश्यक असतोच. तर एखादा मनुष्य म्हणेल नाही नाही, आमचा कारखाना तर अगदी ऑटोमॅटिक चालतो, पण ते सगळं जे ऑटोमॅटिक चालण्याचं तंत्रज्ञान आहे, उपकरणांना जोडणारा, कॉम्प्युटरला ऑर्डर्स देणारा एक कोणीतरी चेतन व्यक्ती असतोच, हे आपल्याला विसरून चालणार नाही.
तर हे सगळे जे भौतिक घटक आहेत ज्यांचा उल्लेख 7.4 मध्ये केलाय ते, आणि 7.5 मध्ये आता जो वर्णन केलेला आहे भगवंतांची पराशक्ती जीव, हे दोन्ही काय आहेत? सगळे भगवंतांच्याच शक्ती आहेत. भगवंत कोण आहेत? भगवंत सर्व शक्तिमान आहेत आणि भगवंतांच्या सर्व शक्तींवर भगवंतांचं सदैव नियंत्रण असतं. भगवंतांच्या आदेशाशिवाय, परवानगीशिवाय भगवंतांच्या शक्ती कार्यरत होऊ शकत नाहीत. आणि म्हणून प्रभुपाद इथे लिहितात की जीवांना स्वतंत्र अस्तित्व नसते. ते जीव सगळे आहेत ते भगवंतांच्या नियंत्रणाखाली असतात. का? कारण भगवंत हे सर्वांचे स्वामी, निर्माते, नियंत्रक आणि भोक्ता आहेत. म्हणून प्रभुपादांनी इथे सांगितलेलं आहे. पुढे वाचते आहे, अल्पबुद्धी लोकांना वाटते त्याप्रमाणे जीव हे कधीही भगवंतांप्रमाणेच शक्तिमान नसतात. तर अल्पबुद्धी लोक आहेत ते स्वतःच्या छोट्याशा बुद्धीने तर्क वितर्क कल्पना करतात आणि ते कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं श्रवण करत नाहीत आणि त्यामुळे त्यांना वाटतं की जीव जो आहे तो भगवंतांसारखाच शक्तिमान आहे. तर त्यांचं हे म्हणणं चुकीचं आहे. जीव तर भगवंतांचा शाश्वत नित्य दास आहे, अंश आहे. तर जसा समुद्राचा एक थेंब कधीच समुद्र बनू शकत नाही, तसंच जीव हा कधीही भगवंतांसमान बनू शकणार नाही.
आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.